संतोष देशमुख यांना न्याय, आरोपींना फाशी, संतोष देशमुख यांना न्याय, वाल्मिक कराड यांना आरोपी, वाल्मिक कराड यांना आरोपी, धनंजय मुंडे यांचा राजीनामा, धनंजय मुंडे यांचा राजीनामा, आरोपींना फाशी, वाल्मिक कराड यांना आरोपी, आरोपींना फाशी.
सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या वतीनं आज राज्यभरातील सरपंच या ठिकाणी एकवटलेले आहेत. प्रमुख मागणी आहे की संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्यांनी या आरोपींना मदत केली त्यांना याच्यात सह आरोपी केलं पाहिजे. संतोष देशमुख यांच्या पत्नींना शासकीय सेवेत या ठिकाणी घेतलं पाहिजे. यासह अनेक ज्या मागण्या आहेत त्यासाठी सरपंच परिषदेच्या वतीनं आज या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आझाद मैदानावर. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारचे लक्ष वेधू वेधून घेऊन या मागण्या आम्ही निश्चित त्यांच्याकडून मान्य करू.
यांची अतिशय निर्घृणपणे हत्या केलेली आहे. त्यातील काही आरोपींना अद्यापपर्यंत त- पकडलेलं नाही, तर काही आरोपींची नावं जाहीररित्या घेऊन सुद्धा त्यांना आरोपी केलेलं नाही. म्हणजे या घटनेला एक महिना होत आला तरी दुर्दैवानं वाल्मिक कराडांचं नाव अख्खा जिल्हा घेतोय त्यामध्ये आरोपी आहे म्हणून, पण तरी सुद्धा तीनशे दोनमध्ये नाव घेतलं जात नाही त्यांचं, आणखी एफ I आरमध्ये त्यांचं नाव नाही, त्यांना आरोपी केलं जात नाही. तसंच या सगळ्यांची एवढी एवढे भयानक कृत्य करण्याची हे हिंमत आहे का? ह्यांच्या मागं कोण आहे, ह्यांना कोणी करायला लावलंय, हे सुद्धा जाहीररित्या मंत्री धनंजय मुंडेंकडे सगळे संशयानं बघतायत किंवा त्यांचं जाहीररित्या नाव घेतायत, तरी देखील त्यांचा राजीनामा मागण्याचं धाडस मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे नाही. मग हे कायद्याचं राज्य राहणार आहे का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होणार आहे. एवढी भयानक हत्या झाली म्हणजे दहशतवादी सुद्धा इतकं भयानक कृत्य करत नाहीत हो, आतंकवादी सुद्धा एवढं भयानक कृत्य करत नाहीत, एवढं भयानक कृत्य केलंय. आमचा संतोष देशमुख आदर्श सरपंच होता, त्यांनी गावासाठी काय काम केलंय हे गावातल्या लोकांना जाऊन सगळ्यांनी विचारलेलं आहे. आम्हाला सगळ्या सरपंच परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना देखील माहिती आहे. परंतु अशा आदर्श व्यक्तीची एवढी निर्घृणपणानं हत्या होते आणि तरी त्यांच्या आरोप आरोपींना त्या गुन्ह्यातल्या पाठीशी घातलं जातं, प्रति आंदोलनं केली जातात. निर्लज्जपणाचा कळस आहे हा. म्हणून मला शासनाला या निमित्तानं एक विनंती करायची की सरपंच परिषदेच्या माध्यमातून आम्ही लाक्षणिक आज या ठिकाणी एक दिवशी आंदोलन करतोय. यापूर्वी राज्यामध्ये संपूर्ण ग्रामपंचायती बंद केल्या, तीन दिवस आम्ही आंदोलन केलं.
परंतु शासनानं अद्याप दखल घेतलेली नाही, मुख्य सूत्रधाराला आरोपी केलं नाही, धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला नाही. म्हणून शासनाला मी विनंती करतोय की आपण धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, तरच निपक्षपातीपणानं तपास होणार आहे. आणि जर समजा एवढा जवळचा व्यक्ती, असं काही त्या ठिकाणचे लोक म्हणतात की धनंजय मुंडेंनाच वाल्मिक कराड हे धनं धनंजय मुंडे वाल्मिक कराडांच्या सल्ल्यानं सगळे निर्णय घेतात. मग जर समजा असं असेल, त्या एस I टीमधले अधिकारी वाल्मिक कराडांचे मित्र असतील तर कसा न्याय मिळणार आहे? म्हणून मी शासनाला विनंती करतोय की त्या वाल्मिक कराडांना तात्काळ आरोपी करा, धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या आणि ते जे जे अधिकारी आहेत त्यामध्ये त्यांना देखील तीनशे दोनमध्ये आरोपी केलाच पाहिजे. कारण अपहरणाचा गुन्हा दाख आम्ही तक्रार केलेली असताना गुन्हा दाखल करून घेतला नाही. खंडणीच्या गुन्ह्याला एवढा विलंब लागला जातो. जर समजा त्यामध्ये त्या या आरोपींना जर उचललं असतं अगोदर तर संतोष देशमुख आज आपल्या दिसले असते. म्हणजे याला जबाबदार कोण आहे? प्रशासन सुद्धा जबाबदार आहे. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या यामध्ये पोलीस प्रशासन यांना देखील आरोपी केलं पाहिजे, ही मा आमची मागणी आहे. म्हणून मी शासनाला विनंती करतोय, योग्य दिशेनं तपास करा. जर समजा सरपंच परिषद रस्त्यावर उतरली तर हे तुम्हाला सोपं नाही, हे तुम्हाला झेपणार नाही.
सरपंच दे सर संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांमध्ये आणखीन कोणी जे आणखीन काही आरोपी असतील त्यांना अटक झाली पाहिजे. या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही आज या आझाद मैदान इथे आज मुंबई येथे आलेलो आहे. या सरपंचांनी अत्यंत चांगलं काम करून त्यांच्यावर ही वेळ येत असेल तर सर्वसामान्य सरपंचांनी करायचं काय, यासाठी माननीय अध्यक्ष दत्ताभाऊ काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी एकदम मोठा असा मोर्चा आणि एक आंदोलन, एक दिवसीय आंदोलन या ठिकाणी करायचं करण्यात आलेलं आहे. यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही आणि या एवढं प्रकरण होऊन जर बीडचे जे मंत्री महोदय आहेत हे या घटनेचं गांभीर्य घेऊन राजीनामा का देत नाहीत आणि त्यांचा राजीनामा मिळालाच पाहिजे. जर ज्यावेळी त्यांचा राजीनामा होईल त्याचवेळी संतोष देशमुखांना न्याय मिळेल.